मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात रोज हजारो घटना घडत असतात, पण आपल्या पुढे जाण्याच्या धावपळीच्या गडबडीच्या दिनक्रमात आपण सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवत नसतो. खूप साऱ्या गोष्टी ह्या हळूहळू विस्मरणात जातात, पण आपण विसरलो म्हणजे त्या गोष्टी नाहीशा झालेल्या असतात असं कधीच नाही होत. कधीतरी भविष्यामध्ये एखाद्या वळणावर आपला भूतकाळ जसाच्या तसा पुढे येऊन उभे राहतो. अशीच आजची आपली कथा आहे, ज्यामध्ये एक मुलगी अचानक तिचा भूतकाळ समोर आल्याने कशी अडकते हे आपण बघणार आहोत. कथा सुरू करण्याआधी अशाच काही थरारक, अज्ञात आणि रहस्यमयी कथा जाणून घेण्यासाठी माझ्या अज्ञात गोष्टी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रमंडळी, मी योगिता सागर शिंदे आणि अज्ञात गोष्टी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजची आपली कथा आहे मुंबईमध्ये राहणाऱ्या स्नेहल नावाच्या एका मुलीची. स्नेहल एकटीच मुंबईमध्ये जवळपास पंचवीस वर्षापासून राहते. तिचं लहानपण तिच्या आजीकडे गेलं. ती खूपच लहान असताना एका अपघातामध्ये तिच्या आई वडील दोघंही गेले आणि तेव्हापासून तिच्या आजीने तिला लहानाचं मोठं केलं. पण काही कारणामुळे तिच्या आजीनेही वयाच्या सहाव्या सातव्या वर्षी तिला शहरामध्ये पाठवून दिलं. तिथेच तिचं शिक्षण झालं आणि आता एका चांगल्याशा कंपनीमध्ये ती एका उच्च पदावरती जॉब करते. कामाच्या धावपळीमध्ये किंवा शिक्षणामध्ये तिला गावी जाणं झालं नाही किंवा तिच्या आजीनेही तिला कधीच गावी ये म्हणून बोलवलं नाही. पण आता मात्र थोडासा चेंज असावा म्हणून तिला असं वाटत होतं की आपण गावी जाऊन यावं आणि असं एक दिवस प्लॅन करून ती आपल्या गावासाठी निघाली निघाली. एक चार पाच तासांचा प्रवास करून ती आपल्या आजीच्या घरी पोहोचली. आपली नात इतक्या वर्षांनी आली म्हणून तिची आजी सुद्धा खूप खुश होती. इतक्या वर्षांनी तिला आलेलं बघून तिच्या आजूबाजूला शेजारी राहणारे बरेचसे लोक सुद्धा तिला भेटायला आले होते. सगळेजण अगदी कौतुकानं तिचं स्वागत करत होते. ती कशी आहे, तिचं लाईफ कसं चाललंय याबद्दल चौकशी करत होते. आणि या सगळ्यांच्या गर्दीमध्ये तिचं लक्ष गेलं एका तरुणावरती, जो जवळपास तिच्याच वयाचा होता आणि फारच प्रचंड आनंदाने तिच्याकडे बघत होता. ही गोष्ट तिला थोडी विचित्र वाटली, कारण बाकी सगळ्यांच्या चेहऱ्यावरती तिच्या येण्याचा आनंद होता, पण तो तरुण मात्र अगदी खूपच जास्त खुश आणि खूप हसरा वाटत होता. पण त्याने ही गोष्ट दुर्लक्ष केली. थोड्या वेळाने तिची चौकशी करून, विचारपूस करून आजूबाजूचे सगळे लोक निघून गेले. तिची आजीही घरात पुढच्या तयारीसाठी निघून गेली आणि तो तरुण तिच्याशी बोलायला आला.
जवळ येऊन त्याने सरळ तिच्या खांद्यावरती हात ठेवला आणि तिला विचारलं की काय ग, कशी आहेस तू? स्नेहलला ही सुद्धा गोष्ट फार विचित्र वाटली. तिने अतिशय तुसडेपणे त्याचा हात झटकला आणि त्याला विचारलं की कोण आहेस तू, मी तुला नाही ओळखत. तेव्हा तो मुलगा म्हणाला की अगं विसरलीस कसं, मी तुझा लहानपणीचा मित्र रोहन. पण स्नेहलला मात्र तो अजिबातच आठवत नव्हता. तिने त्याला सरळ सांगितलं की मी तुला नाही ओळखत रे, कदाचित विसरली असेल. आणि स्नेहल घरामध्ये निघून गेली. फ्रेश होऊन थोडंसं खाऊन पिऊन आजीशी मनसोक्त गप्पा मारून ती थोडी रिलॅक्स झाली. पण शहरामध्ये राहणारी एक इंडिपेंडंट मुलगी, तिला सतत स्मोक करण्याची सवय होती. आता आजीसमोर तर ती हे करू शकत नव्हती आणि म्हणूनच आजी मी थोडा फेरफटका मारून येते असं कारण सांगून ती घराच्या बाहेर पडली. घराच्या बाहेर पडल्यावर पुन्हा तिला समोर दिसला रोहन. आता इतर कुणाला विचारण्यापेक्षा त्यालाच विचारावं म्हणून तिने सरळ त्याला विचारलं की अरे मला स्मोक करायचंय, इथे एखादी बाजूला छोटीशी जागा आहे का? आणि रोहनने तिला सुचवलं की इथून एक दहा मिनिटं अंतरावरती चालत गेलं की जंगलासारखा एक भाग आहे, बरीचशी झाडं झुडपं आहेत, तिकडे सहसा कुणी जात नाही, तू तिकडे जाऊ शकतेस. आजी घरामध्ये तिच्या कामात गुंग होती आणि हातामध्ये सिगरेट घेऊन स्नेहल हळूहळू त्या भागाकडे निघाली. सोबत तिच्या रोहन होता. तो तिला लहानपणीच्या बऱ्याचशा गोष्टी सांगत होत्या, ज्यातली एकही गोष्ट तिला आठवत नव्हती. पण थोडा वेळ पुढे गेल्यावर जसं स्नेहलने सिगरेट पेटवली तसं तो रोहन तिला काहीतरी जुजबी कारण देऊन तिथून बाजूला झाला. सिगरेट ओढत ओढत स्नेहल चालत चालत बरीचशी आत निघून गेली आणि आतमध्ये तिला दिसलं एक पडीकस दुमजली असणारं असं एक घर. सहज तिचं लक्ष त्या घरावरती गेलं आणि तिचा जीव भीतीने गोठला, कारण त्या घराच्या छतावरती एक पाच सहा वर्षाचा मुलगा जो अगदी पडण्याच्याच तयारीत होता, स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपडत होता. त्याला बघून स्नेहल जीवाच्या आकांताने ओरडली, अरे बाळा सांभाळ, तू पडशील खाली. आणि ती अतिशय जितक्या शक्य आहे तितक्या स्पीडने त्या घरामध्ये घुसली. पण ती वर चढून जाईपर्यंत तो मुलगा तिथून नाहीसा झाला होता. तिने काळजीने खाली बघितलं तर तो मुलगा तिला जमिनीवरती पडलेला दिसला. ती पुन्हाच घाई गडबडीने तिथून खाली उतरली आणि तिने जाऊन त्या मुलाला उचललं. त्याच्या डोक्याला जखम झाली होती, पण त्याचे श्वास चालू होते. तिने त्याला विचारलं की अरे बाळा आता कसा पडलास तू, काय झालं, उठ मी तुला डॉक्टरकडे घेऊन जाते. आणि त्याच वेळी तिला बाजूला आवाज आला, आत्ता वाचून काय फायदा, तेव्हा तर तू मला वाचवलं नाहीस.
तिला अचानक कळायचं बंद झालं. आत्ता वाचून काय फायदा, म्हणजे मी आता तुला वाचवलंयच ना. पण समोर रोहन उभा होता आणि त्याचे डोळे मात्र तिला काहीतरी वेगळं सांगत होते. रोहन तिला म्हणाला की तू मला नाहीच वाचवू शकलीस, तूच बघ. आणि पुन्हा तिचं लक्ष त्या घराकडे गेलं. आता त्या घराच्या छतावरती एक छोटीशी सहा सात वर्षाची मुलगी होती आणि ती सुद्धा तिच्या नजरेसमोर त्या छतावरून घसरून खाली पडली. क्षणार्धात स्नेहलला काहीतरी फ्लॅशबॅक आठवला. बऱ्याच वर्षांपूर्वी ही जशीच्या तशी घटना तिच्याच सोबत घडलेली होती. किंबहुना तिच्या नजरेसमोर आत्ता पडलेली जी मुलगी होती ती दुसरी तिसरी कुणी नसून लहानपणीची स्नेहलच होती. आता मात्र स्नेहल घाबरली. तिने त्याला विचारलं की तू कोण आहेस? आणि तेव्हा रोहनने सांगितलं की तुझ्या हातामध्ये असणारा जो लहान मुलगा आहे, जो पडलाय, तो मीच आहे. पण हे सांगताना रोहनचे डोळे मात्र बदलले होते. आता कोणत्याही प्रकारे तो एखादा जिवंत मनुष्य वाटत नव्हता. थोड्या वेळापूर्वी अतिशय हसरा, अतिशय डिसेंट असणारा रोहन आता मात्र फारच भयानक दिसत होता. स्नेहलला लक्षात आलं की आपण काहीतरी चुकीच्या गोष्टीमध्ये अडकलाय. तिने रोहनची माफी मागितली आणि त्याला रिक्वेस्ट केली की प्लीज मला इथून जाऊ दे. ती मदतीसाठी आवाज द्यायला लागली, पण तेव्हा मात्र रोहन अगदी खुनशी हसला. तिला म्हणाला की मी लहानपणापासून तुझी वाट बघतोय, तुला हे सांगण्यासाठी की तू मला वाचवू शकली नाहीस. तेव्हापासून या भागामध्ये, या घरामध्ये मी एकटाच राहतो. रात्रीच काय, अगदी दिवसाढवळ्या सुद्धा इकडे येण्याचं कोणी धाडस करू शकत नाही, कारण हा एरिया माझा आहे. इथं फक्त माझी सत्ता चालते आणि इथे तुला वाचवण्यासाठी कुणीच येणार नाही. हे ऐकून भीतीने स्नेहलचं काळीज गारठलं. जीवाच्या आकांताने शक्य आहे तेवढ्या वेगात तिने तिथून पळायला सुरुवात केली. खूप धावत पळत धडपडत कशी तरी ती आपल्या घरामध्ये पोहोचली आणि घरात येऊन तिने सरळ आजीला गाठलं. तिची अवस्था बघून आजीला थोडीशी शंका आली होती. आजीने विचारले की अगं बाळा काय झालं? आणि स्नेहलनी तिच्यासोबत घडलेली सगळी गोष्ट जशीच्या तशी आजीला सांगितली. पण तिने इतकं सगळं सांगून सुद्धा आजीच्या चेहऱ्यावरती मात्र रेस सुद्धा हलली नाही. आजी अगदी तशीच स्तब्ध बसून तिला बघत होते. मग मात्र स्नेहलला राग आला. तिने आजीला विचारलं की अगं मी तुला काय सांगते, माझ्यासोबत काय घडलंय, मी जीव वाचवून परत आलीये आणि तू काहीच कशी बोलत नाहीस?
तेव्हा आजीने तिला सांगितलं की बाळा, जेव्हा तुझ्यासोबत हे घडलं तेव्हा तू आणि रोहन खेळता खेळता त्या बागामध्ये निघून गेला होता. त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत असताना जेव्हा त्याच्यासोबत तू सुद्धा पडलीस तेव्हा काही वेळाने मी तिथे पोहोचले होते. पण मी तुझी आजी होते, रोहनची नाही. आई वडिलांशिवाय वाढवलेली मूल, आई वडिलांशिवाय वाढवलेली पोर, मला तुझ्या जीवाची काळजी वाटली म्हणून मी लगबगीने तुला उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेले. रोहन मात्र त्याच जखमी अवस्थेमध्ये तिथेच पडलेला राहिला. लहान मुलं दिवसभर इकडे तिकडे खेळतात, त्याचे आई वडीलही शेतात जातात, त्यामुळे रोहन घरात नाही हे कोणाच्याही लक्षात आलं नव्हतं. मी तुला दवाखान्यात घेऊन गेले, तुझ्यावरती उपचार झाला, पण माझ्या मनामध्ये ही धाकधूक होती की जर रोहन घरी आला तर तो तुझ्यामुळेच पडलाय असं तो सगळ्यांना सांगेल आणि हा आळ तुझ्यावरती येऊ नये म्हणून मी पुन्हा त्या ठिकाणी परत गेले. अर्धमेल्या अवस्थेतल्या रोहनला मी तिथंच एक खड्डा काढून त्याच्यामध्ये पुरून टाकला. ज्या दिवशी तू इथे आलीस तेव्हा तुझ्या नजरेवरून मला लक्षात आलं की रोहन तुला दिसतोय, कारण गेली इतकी वर्ष तो मला सुद्धा दिसतो. मला माहित आहे मी त्याच्या मृत्यूचं कारण आहे, कारण तो मला रोज रात्री आपल्या घरी येऊन हे जाणवून देतो की तो कदाचित हे जग बघू शकला असता, पण माझ्यामुळे तो हे बघू शकला नाही. हे ऐकून मात्र स्नेहल पुरती घाबरली होती. आता तिला इथं राहायचं नव्हतं, पण हे सगळं घडेपर्यंत रात्र होत आलेली. गावातून शहरामध्ये जाण्यासाठी कोणतीही वाहतुकीची साधनं नव्हती आणि त्यामुळे तिच्या आजीने तिला सांगितलं की तू आजची रात्र इथे काढ, मी तुला उद्या शहरात पाठवते. किंबहुना याच सगळ्या गोष्टींचा तुझ्यावरती काही फरक पडू नये म्हणूनच मी पंचवीस वर्षापूर्वी तुला शहरात पाठवलं होतं. स्नेहलने आजीची ही गोष्ट मान्य केली. एक रात्र तिथे थांबण्यासाठी ती तयार झाली, पण त्या रात्री अगदी गूढ पद्धतीने अचानक तिच्या आजीचा मृत्यू झाला. त्या घरातून दुसऱ्या दिवशी स्नेहलला जाणं शक्य झालं नाही. आता त्या घरामध्ये स्नेहल एकटीच होती आणि आज पुन्हा रोहन त्या घरामध्ये तिला भेटण्यासाठी आला.
रोहनने तिला सांगितलं की तू माझी मैत्रीण आहेस लहानपणापासून. तू मला वाचवण्याचा प्रयत्न केलास. तू मला वाचवू शकली नाहीस हे माझं दुर्दैव होतं, पण तुझी मैत्री मला आयुष्यभरासाठी पाहिजे. आजपर्यंत तुझी आजी या घरामध्ये जिवंत होती कारण तुझ्यापर्यंत मला पोहोचायचं होतं. आता तू माझ्याजवळ आलीस, आता तुझ्या आजीची आपल्याला काहीच गरज नाही. तुझी आजी माझ्या मृत्यूला जबाबदार होती आणि त्यामुळं तिच्या मृत्यूला मी जबाबदार होतो. हे ऐकून स्नेहलच्या पूर्णपणे लक्षात आलं की ज्या चक्रामध्ये तिची आजी इतके वर्ष अडकली होती त्या चक्रामध्ये आता स्नेहल अडकली. आता इथून पुढे आयुष्यभर तिला त्या गुन्ह्याची शिक्षा भोगायची आहे जो कदाचित तिने केला नव्हता. पूर्ण रात्र स्नेहल एका जागी बसून फक्त विचार करत होती आणि तिच्या समोर अतिशय हसऱ्या चेहऱ्याने तिच्याकडे बघत बसलेला रोहन होता. आता ही गोष्ट खरी आहे किंवा खोटी आहे मला नाही माहित, पण खूपदा असं होतं मित्रमंडळी की काही गोष्टी ह्या ऍक्सिडेंट किंवा अपघात म्हणून घडतात. त्याला खरोखर कुणीच कारणीभूत नसतं, पण तरीही अपघाताने का होईना ज्याला अर्ध्यातून आपला मार्ग सोडावा लागलाय ते लोक मात्र आपल्या अवतीभोवती असेच घुटमळत राहतात, आपली इच्छा असो किंवा नसो. आशा आहे तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडली असेल तर माझ्या कथेला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आपण भेटूयात अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.